शेतकऱ्याचा सातबारा.
रोम घ्या ना, रोम.
यांच्या निवासस्थानी आलो. यांच्या निवासस्थानी येण्याचं एकच कारण की यांच्या विद्यमान मुख्यमंत्री सरकारचे जे प्रमुख यांनी इलेक्शनाच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषणा करून शेतकऱ्यांना फसवलंय, म्हणून यांना त्या शब्दाची आठवण करून देण्यासाठी आम्ही नारायणभाऊ कुचे यांच्या घरासमोर त्यांना आठवण करून देण्यासाठी आलेलो. बोल भारत माता की जय! जागे व्हा, जागे व्हा!
आमदार साहेब जागे व्हा!
लोक येते मग आता.
अरे,
तुम्ही हे दोन्ही हाताने धरा आणि
सोनी बरोबर रे.
कट करा.
नको टेन्शन.
हे कट करा, हे कट करा.
तुम्हाला काय, कोणत्या गोष्टीवर बोललो होतो मी?
शब्द दिला होता की आमचं सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. आलो. त्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी, सातबारा कोरा झालाच पाहिजे.
हाय तरी किती बोलतो मी.
मग आपल्याकडे.
थांब आता इथंच.
त्यामुळं झाडाला कोणत्या दगडा मारा, तर ज्या झाडाला फुलं त्यालाच मारा. आमदार तर पाच आपल्या त्या जिल्ह्यामध्ये, पण आमचा जो जनतेचा जो आवाज आहे तो बुलंद कोण करेन विधानसभेमध्ये, तर ती खात्री म्हणून भाऊचं पहिलं घर आम्ही, कारण आम्ही त्यांचे जना, ते आमचे प्रतिनिधी, म्हणून त्यांनी आम्हाला लेकरासारखं बोलून घेतलं. हे प्रतिनिधी असं असेल, तशीच एक अपेक्षा आहे भाऊ आम्हाला तुमच्याकडून, जसे तुमच्या मुख्यमंत्र्यांनी, तुम्ही ज्या घटक पक्षामध्ये होते आहे.
केलेला आहे. त्यासाठी आम्ही जालन्यामध्ये कोण आवाज उचलू शकतो, जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की भाऊ त्या ठिकाणी आपल्याला न्याय देऊ शकतात, म्हणून आम्ही हे पाचही आमदार, चारही आमदार सोडता भाऊंच्या बंगल्यावरती म्हणजे जालना सिटीमध्ये भाऊंच्या समोर आमची अपेक्षा आहे की भाऊ आवाज त्या ठिकाणी उचलतील आणि शेतकऱ्यांना न्याय देतील, आमच्या दिव्यांग बांधवांना न्याय देतील, ही अपेक्षा करतो. यानंतर बोलतो. धन्यवाद.